श्रीराम समर्थ. नामस्मरणाची सपोर्ट सिस्टीम नामसाधकांसाठी अतिशय उपयुक्त. प्राध्यापक बेलसरे यांच्या पुस्तकांमधून भाग क्रमांक चौसष्ट. क्षणभर विषय संग मारक ठरतो. एकोणीसाव्या शतकातील घटना आहे. स्वामी दयानंदांचा एक अति सत्वशील आणि साधनी शिष्य होता. सकाळची ध्यानधारणा आटोपून तो मंदिराकडे निघाला. वाटेमध्ये गर्दी दिसली. काय आहे म्हणून त्याने डोकावले. एक सैनिक आणि त्याची प्रेयसी दोघेही दारूच्या नशेत होते. ते वाटेल ते बरळत होते. पुढे त्या दोघांनी लोकमर्यादा ओलांडली. त्या दृश्याचा शिष्याच्या मनावर परिणाम झाला. पुढे चार आठ दिवस तो ध्यानाला बसला की ते दृश्य त्याच्या मनापुढे उभे राही. शेवटी स्वामींनी त्याला जवळ बसवला. आपण ध्यान लावून त्याला स्पर्श केला तेव्हा त्याची ध्यानकला पूर्ववत स्वाधीन झाली. साधकाचे मन साधनाने अधिकाधिक संवेदनशील होत जाते. त्याच्यावर दृश्याचा परिणाम त्वरित होण्याचा संभव असतो. यासाठी त्याने विषयी लोकांची संगत शक्य तितकी टाळणे जरूर असते. गेलेली सूक्ष्मता मिळवण्यास कष्ट पडतात. ईश्वराचे जे मनोगत तेची आपुले उचित. रोमन सम्राट निरोचा काळ होता. निरो अत्याचारी व लहरी म्हणून प्रसिद्ध आहे. त्याचा एक सरदार ॲग्रिपिनस अतिशय सत्यवादी व निर्भय होता. तो स्टोईक पंथाचा प्रामाणिक अनुयायी असल्यामुळे मोठा सहनशील आणि आनंदी असे. सरकारी कामावर असल्याकारणाने बरेच दिवसात त्याला शांतपणे व स्वस्थपणे जेवण जेवता आले नव्हते. तो रोमला परत आला व आपल्या मुलाबाळांबरोबर आता जेवायला बसणार इतक्यात दरवाजा उघडून निरोचा एक सरदार पाच दहा सैनिकांसह घरात घुसला. सरदार म्हणाला, ॲग्रिपिनस, सम्राट निरोने तुला शिक्षा दिली आहे. ॲग्रिपिनस बोलला, कसली मृत्यूची? सरदार म्हणाला, नाही, देशातून हद्दपार होण्याची. ॲग्रिपिनस म्हणाला, ईश्वराचे उपकार म्हणायचे, पण जरा थांबणार का, मी जेवून घेतो. सरदार कडकपणे म्हणाला, माझा नाईलाज आहे. निरोचा हुकूम आहे की आत्ताच्या आत्ता तुला आफ्रिकेला पाठवून दिले जावे. हे ऐकून ॲग्रिपिनस प्रसन्नतेने एवढंच बोलला, तर मग चला, आफ्रिकेला जाऊन मगच जेवू. ईश्वराची मर्जी अशीच आहे असे दिसते. जो प्रसंग येईल त्यामध्ये बिनतक्रार समरस होणे हा शरणागतीचा प्राण आहे आणि शरणागतीशिवाय ईश्वर दर्शन अशक्य आहे. पुढे आहे झोप कशी येईल. श्री ब्रह्मानंदांना रात्री नामस्मरणाचा जोर चढे.
इनामदार त्यांना म्हणाले, आपण रात्री थोडा वेळ झोप का घेत नाही? श्री ब्रह्मानंद म्हणाले, अरे दिवसा उजेडी दृश्य अंगावर आदळत असते, रात्री ते थांबते. तेव्हा नामस्मरण केले तर श्री गुरूंचे दिव्य स्वरूप सारखे समोर राहते. तो आनंद गमावून झोप कशी घेऊ? नामस्मरणामध्ये झोप आटली की काम झाले. पुढे आहे, ही पीडा माझ्या मागे नको. गुरुदेव रानडे यांनी सन एकोणीसशे पंधराच्या सुमारास स्वतःला आलेला अनुभव सांगितला. ते म्हणाले, माझे नामस्मरण मनासारखे चालले होते. त्यावेळी मला विशिष्ट अवस्था आली. कोणीही व्यक्ती माझ्यापुढे आली की तिच्या भूत भविष्याचा चित्रपट डोळ्यापुढे दिसू लागे. त्यामुळे मी फार अस्वस्थ झालो. मग मी महाराजांना अशी प्रार्थना केली की ही रिद्धिसिद्धीची पीडा माझ्या मागे लावू नका. आपल्या भक्ती व्यतिरिक्त मला काही नको, हे सर्व थांबवा. या प्रार्थनेनंतर हे सारे थांबले. आपला अनुभव सांगून गुरुदेव पुढे म्हणाले, अहो, नामामध्ये रंगण्यात जो आनंद आहे त्याच्यापुढे या सिद्धीची काही किंमत नाही. उलट त्यांच्या नादी लागण्यात धोका आहे. पुढे आहे, डोक्यावर हात ठेवून देव भेटत नाही. शांताश्रम नावाचे एक नामसिद्ध होऊन गेले. काशीमध्ये राहून बारा वर्ष त्यांनी राममंत्राचा जप केला. नामाची त्यांना एवढी सवय झाली की नंतर काही दिवस राम शब्दाशिवाय त्यांना अन्य शब्द बोलण्यास कष्ट पडत असत. त्यांच्याकडे एक वारकरी आला आणि म्हणाला, महाराज, मी पुष्कळ नामस्मरण करतो पण अजून प्रचिती येत नाही. आपण माझ्या डोक्यावर हात ठेवा म्हणजे माझे ध्यान लागेल. शांताश्रम त्याला म्हणाले, अरे, सद्गुरू डोक्यावर हात ठेवून शिष्याला देव दाखवतात ही खुळचट कल्पना आहे. अशाने कोणी शिष्य तयार होत नसतो. वारकरी म्हणाला, असे जर आहे तर मग देवाचे दर्शन कसे होते ते सांगा. त्यावर स्वामी म्हणाले, सद्गुरू शिष्याला ईश्वराचे नाम देतात. त्या नामामध्ये पूर्ण विश्वास ठेवून त्याचा अखंड जप करावा. नामाच्या जपाची तंद्री लागली की साधकाचे विकार क्षीण होतात. त्याला ईश्वर दर्शनाची तळमळ लागते. त्या तळमळीमध्ये ईश्वराच्या दर्शनाचे बीज आहे. पुढे आहे, आधी घाणीतून बाहेर या. कुलकर्णी नावाचे एक मोठे योगी होते. सकाळी चार वाजता ते ध्यानाला बसत. सकाळच्या अकरा वाजता ते ध्यानातून उठत. त्यांना शिवाप्पा नावाच्या मास्तरांनी विचारले, मला काही योग सांगा. त्यावर योगी म्हणाले, आधी घाणीतून बाहेर या म्हणजे सांगतो. याचा अर्थ असा की इंद्रियांच्या आकर्षणातून सुटल्याशिवाय योगाचा अधिकार प्राप्त होत नाही. पुढे आहे, देह दुःखात समाधान.
नागमहाशय श्री रामकृष्णांचे खरे शिष्य होते. कोणतेही दुःख आले तरी त्यामध्ये त्यांना श्री रामकृष्णांची कृपा दिसून येई. एकदा त्यांचे दोन्ही हात एका चमत्कारिक व्याधीने सारखे ठणकू लागले. त्यांना ठणक्याचा त्रास होतच होता, पण हात मुळीच हलवता येत नसत. हात जोडून बसले म्हणजे त्यांना बरे वाटे. त्यांची ही व्यथा पाहून कोणी हळहळला तर नागमहाशय म्हणत, अहो तसे नाही, मी आनंदात आहे. मला सारखे हात जोडून बसावे लागते, त्यामुळे अखंड नामस्मरण घडते. ही खरी श्रीरामकृष्णांची कृपा नाही का? त्यांना जुनाट पोटदुखी होती. पोट दुखू लागले म्हणजे त्यांना असह्य वेदना व्हायच्या. पण कमाल अशी की त्यामुळे त्यांच्या मनाचे समाधान कधी भंगले नाही. फार वेदना होऊ लागल्या म्हणजे ते प्रसन्नतेने म्हणत, जय प्रभू श्री रामकृष्ण, या पोटदुखीमुळे मला तुमचे सतत स्मरण होते, म्हणून ही पोटदुखी माझ्यावर उपकार करते, ही अशीच राहू दे. पुढे आहे अखंड नामस्मरण मला साधले आहे. लकुंडी हनुमंतराव नावाचे श्री ब्रह्मचैतन्यांचे एक अधिकारी शिष्य होऊन गेले. एकसारख्या संथ वेगाने श्रीराम जय राम जय जय राम असा त्यांचा जप चालू असे. अखंड व एका तालबद्ध लयीत हनुमंतरावांचा जप सतत तीन तीन चार चार तासपर्यंत चालायचा. त्यावेळी ते अगदी शांत आणि प्रसन्न मुखाने बसलेले असत. नामाचे साधन माणसाला सिद्ध कसे बनवते याबद्दल ते सांगत की आपण झोपलो तरी आपला श्वास चालतो, प्राणवायू तो चालवतो. नाभीच्या ठिकाणी असणाऱ्या परावाणीशी या वायूचा संबंध असतो, म्हणून श्वासाबरोबर शरीरामध्ये एक अव्याहत शब्द देखील उत्पन्न होत असतो. या शब्दाला अजपा अथवा सोहम म्हणतात. या अजपाजपाशी समरस झाले, तादात्म्य पावले की ध्यानयोग साधतो. गुरुंनी दिलेल्या नामाचा अखंड जप केला म्हणजे त्याचे अजपाशी एकरूपत्व होते. या एकरूप होण्यास मोठी चिकाटी लागते, पण असे नाम चालले म्हणजे त्यास श्वासातील नामस्मरण असे म्हणतात. श्री हनुमंतराव अंथरुणावर पडले तरी सतत मौन जप चालू असे. ते फक्त डोळे मिटून पडून राहत. त्यांना एकदा एकाने विचारले, आपला अनुभव सांगाल का? त्यावर ते म्हणाले, हल्ली मी ध्यानात शीघ्र व गाढ एकाग्र होत असतो. झोप ही अवस्था जवळजवळ मला नसतेच. अखंड नामस्मरण मला साधले आहे. मला श्रीरामदर्शन झाले आहे. एकदा असे दिसून आले की सर्वत्र आकाशभर मागे पुढे व हृदयात सर्वत्र तेजोमय अशी सीतारामाची जोडी भरून राहिली आहे.
स्वतःचा देहसुद्धा स्वतंत्र अस्तित्वात राहिलेला नसून सर्वत्र आत व बाहेरही, आकाशभरही, जिकडे पाहावे तिकडे सर्वत्र सीताराम सीताराम या जोडीने वातावरण भरून गेले आहे. श्री हनुमंतराव यांनी नामाला योगाची जोड दिली होती. पुढे आहे, याला म्हणावे गुरुनिष्ठा. श्री ब्रह्मचैतन्य यांनी श्री ब्रह्मानंद यांना नामस्मरणाचा प्रसार करण्यासाठी कर्नाटकात पाठवले. जाताना त्यांना पादुका दिल्या. श्री ब्रह्मानंदांनी त्या पादुका रेशमी दोरीने एकत्र बांधल्या. त्या नेहमी त्यांच्या गळ्यात असत. सद्गुरूंची गाठ पडण्याच्या आधी आपण संन्यास घ्यावा असे त्यांच्या मनात होते, पण नंतर त्यांनी तो विचार सोडून दिला. त्याबद्दल विचारले असता ते म्हणाले, ज्याच्याकडून संन्यास घ्यायचा त्याच्या पायावर डोके ठेवावे लागते. हे डोके तर श्री महाराजांच्या पायावर ठेवले आहे. आता दुसऱ्याच्या पायावर ठेवण्यास डोके शिल्लक आहे कुठे? यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.